तर गौरीपूजनाच्या दिवशी कोकणात अशी पद्धत आहे की जो वौसा आहे तो पूजला जातो. तर या वौशामध्ये असे पाच हे ठेवलेले असतात. त्याच्यामध्ये फळं आहेत, काकडी बघताय तर त्यामध्ये करिंद्याचे काप करून ठेवलेले आहेत, त्यानंतर केळं आहे, त्यानंतर मग वडे पण ठेवले जातात. तर हा वौसा असा जो ज्या दिवशी गौरीपूजन असतं त्या दिवशी देवीला जे आहे ते आपण जे शेतामध्ये पिकवतो किंवा आपण जे घरी बनवतो त्याचं जे आहे ते आपण पूजनासाठी गौरीला एक वौसा द्यायचा असतो. तर इथे आहे गौरी. आमच्या इथे एकाच ठिकाणी गौरी येतात, तर तिथेच गौरीचं पूजनाचं सगळेच गौरी पूजनासाठी एकत्र येतात आणि तिथे गौरी पूजाला एकत्र.
थांब.
गुळ खोबरं आणतो.
अजून काय देऊ?
तर सपलं कुल्याशिवाय काय दे इकडं.
नाही नाही, असू द्या, असू दे.
या. हे पकड फक्त इकडे.
ती पण येते.
आधीचं पण आहे. तर पहिल्यांदा पाच जे वौसे असतात, पाच एकावर एक असे सुपं ठेवलेले असतात आणि त्याच्यावरती दूध आणि पाणी याचं मिश्रण पाच जणींनी एकत्र मिळून त्याच्यावर सोडलं जातं आणि त्यानंतर मग सगळे वौसे पूजू शकतात.
ते काय विकत आणायचे
काय?
ऐन फळं मुंबईला 10 रुपयाला 2-3 ऐन फळं. ते नागपंचमी आली की टेन्शन येतो.
ए पण का सूड काय गाण्याचा लक्षातच नाही. अगं पण पहिल्यांदा
सुरुवात.
हे चालू केले बाळा.
ऑन करा ते.
थांबा थांबा, तिकडून आवाज कमी आहे.
तिकडं जरा बिघडलाय ना आमच्या मीटरवर.
तर मागच्या व्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे आमच्या घरी जे आमच्या स्वतःच्या घरी 1.5 दिवसाचा गणपती असतो. तर 1.5 दिवसाचा गणपती विसर्जन झाल्यानंतर मग जे गौरीपूजन वगैरे असतं ते आम्ही आमचे जे नातेवाईक आहेत त्यांच्या घरी, जे इथे गौरी एका वाडीवरती येतात तिथे पूजन करतो. तर इथे जे आहे ते गौरी आणलेले आहेत आणि इथे पूजन वगैरे होतं. तर गौरी आणायचा जो व्लॉग आहे तो मी आधी बघितलेलाच आहे. तर त्याच्यामध्ये अशी गौर जी आहे ती सजवली जाते आधी घरी. त्यानंतर मग सुपामध्ये जेव्हा आपण देवाच्या इथे किंवा आपलं जे ठरलेलं ठिकाण असतं तिथे तिथून ते तिरडे जे वनस्पती आहे त्याचे पाच जे एकत्र करून त्याला पूजा वगैरे करून मग घरी गौरी म्हणून आणतात आणि आणल्यानंतर मग त्याची पूजा केली जाते. त्याच्याबरोबर सोबतच शंकराचा जो कलश आहे तो पण असतो, तो मागच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलेला आहे. तर ते घरी आणल्यानंतर मग जिथे गौरीपूजन गौरी सजवलेली आहे त्याच्या इथे ते तिरडे वगैरे 5 जे वनस्पती बनवून आणलेली असते गौरी ते ठेवतात आणि त्यानंतर मग त्या गौरीची पूजा करतात, ओटी भरतात आणि मग त्या घरचा नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा गौरीपूजन असतं त्या दिवशी असे जे सूप असतात, म्हणजे ते सूप असं आपल्याला माहेरून किंवा आपल्या घरी जे आहे ते देण्याची पद्धत आहे. तर ते सूप घेऊन त्याच्यामध्ये 5 वौसे सजवले जातात. वौशामध्ये जी पानं आहेत ती गावाकडेच मिळतात, जास्त करून आपल्याकडे इकडे शहरामध्ये. तर गावाकडे काकडी किंवा इतर ओशासाठी लागणाऱ्या वस्तू आहेत त्या सहजरित्या उपलब्ध होतात. त्यामुळे गावाकडेच गौरीपूजन वगैरेला खूप छान वाटतं आणि सगळेजण एकत्र पण असतात, त्यामुळे बरं वाटतं. तर इकडे सगळ्यांचे जे ओशे आहेत ते बघताय तुम्ही. आणि त्यानंतर गौरीपूजन जे 5 एकत्र सूप ठेवल्यानंतर जे पाणी आणि दूध त्याच्यावरती हे करून झाल्यानंतर मग जे आहे प्रत्येक सुपामध्ये दिवा घेऊन मग ते गौरीला ओवसलं जातं. तर तुम्ही इथे बघताय तर तशी पद्धत आहे कोकणामध्ये. आणि प्रत्येक गावानुसार प्रत्येक गावाची ओवसाची जी पद्धत आहे ती वेगवेगळी असते. आणि काही ठिकाणी 2 गौरी असतात, काही ठिकाणी गौरी ज्या आहेत त्या कलशामध्ये वेगवेगळ्या म्हणजे फुलं वगैरे, रान फुलं आणि जे असतात वनस्पती त्यांच्या गौरी सजवल्या जातात. तर काही ठिकाणी जे आहे त्या अशा गौरी पहिल्या सजवून मग जे आहे रानातून तिरडे वनस्पती घेऊन आणलेल्या जातात. तर काही ठिकाणी बसलेली गौर असते, काही ठिकाणी उभी गौर असते.
दूध दे, दूध पहिले.
मम्मी पकडा, हे दिसेल का ह्याच्यातून?
तांदूळ पण दे.
इकडचं दिसेल का? त्या साईडने या तिकडून.
आर्यन, फोटो काढे.
काकींच्या इथून.
मग तुझा झाला ना?
थांब, दे काय दे
मग तू फोटो काढ तिकडं. तुझा झाला सपलं कोण, तू फोटो काढ आता.
ते घे इकडं दूध.
वरती आईंचा हात घ्या खाली.
हा.
हा संजय पण घ्या, संजय त्याचं पण सूप घ्या.
नाही. आई चपलं करायचंय ना आई?
हा दे इकडं.
हा, तिकडच होऊ द्या, तिकडच होऊ द्या.
हो.
घ्या घ्या तिकडे.
यांनी यांच्याकडे द्या.
सुपा होते, सुपा ठेवा.
ए.
त्या तिकडच्या ह्याच्यावर ठेवा, ही सरकते.
सुपा खाली सुपा ठेवायला पाहिजे ते.
पाय लागतो ना ग मध्ये मध्ये आपण जागे.
थांबा थांबा थांबा, ह्याच्यावर ठेवा ताई.
हम्म.
हा, ठेवा ह्याच्यावर, ह्याच्यावर ठेवा.
येऊ द्या. झालं.
ठेव ठेव ठेव.
पडाय नको, त्या शिपल्या लहान आहेत ना.
हा. आई खाली घेते ना.
तुम्ही खाली घ्या.
दोन हाताने पकडायचं असतं काय?
तांदूळ दोन सगळ्यांच्या हातावर यायला पाहिजे हा.
तांदूळ नाही घेतला नाही ना. मी एकीच्या होतो.
हा, सोडा. असं एकदम नाही सोडायचा.
नाही सोडू पानू हळूहळू हळू सोडा.
थांबा थांबा थांबा.
आणि आईंच्या हातात इकडे.
इकडं इकडं.
थांबा, आई धर, आई धर.
सर्व गडबड. थांबा थांबा.
त्या खाली जातात ना गेल्यावर.
वहिनी,
ह्या साडीवर आहेच नाही ना.
हा. कोण आणि पक्या दादाचे कोण आलेच नाही अजून?
नाही
हं?
हा किती आहेत?
पाठवते.
आधी थांबा जरा, आमचे पण होणार, आम्ही पण होताना फोटो काढू ना.
नाही, तो विषय वेगळा राहिला, तुझा विषय तू वेगळा,
तुमचा एकट्याचाच फोटो काढायचा.
अरे तू इकडे ये.
माझा काढू नको फोटो.
ए.
मी सांगतो.
हा बघ,
पैसे टाकायला लागतील.
अरे आता तू देतोयस ना,
मग नाव घेल हजाराची नेसली साडी आणि 500चं शिवलाय ब्लाऊज, असे नाव घेल.
आणि नाव घे.
माहिती आहे मला, मला माहिती आहे पूर्ण, ते तू मलाच सांगतेस.
मग मग नाव घेल, नाही तर मग नावच नाही घेणार तुझा.
अगं मीच आणलेल्या आहेत त्या.
काय साड्या?
मग
नाही बाबा, तू हलक्यातली आणलीस, आज तिने हजाराची नेसली.
नाही, 500ची आहे.
आपण दुर्वा होत्या ना, आणायला पाहिजे होत्या ना, नाही आणल्या.
हे पैसे द्यायला पाहिजे खरोखर, नाही देत जा.
अरे पडले पैसे दादा, पैसे खाली पडले.
बापरे,
दर घे आता, हा घे हातात पैसे, खरोखर देऊ
फुलं होती ना आपल्या वंशामध्ये, फुलं नव्हती.
होती.
नाही, द्यायला लागतील नाही, माझी सख्खी बायको आहे.
ह्याच्यात
आम्ही कुठे बोललो?
आम्हाला पण हळद पूजन लावा.
हा?
आम्हाला पण हळद
लावली ना तुला मी आत्ताच तर लावली. मग इथून चूक
बापरे, एक नवीन साडी येईल हा, एक नोट मध्ये.
आई शपथ,
नाही, रोख दिले मी.
मग
रोख दिले.
रोख म्हणजे काय, मी एकदा आलो तर मी घाबरत नाही, आणि नसलं तर मी कुणाकडून घेईन आणि देईन.
तुम्हाला लावला हळद कुंकू? हो, रोख रोख दिले.
पण मी आता माझ्या पॉकेटमध्ये काढले.
काय खरं नाही.
पॉकेट मनी.
मनीषा वहिनी,
बरं एखादा केला तर खायला दे.
आता सांग जरा.
तुझं ओसला नाही
आता नाचत नाचत नाही मला
नाही, मी आता घेते.
बाया ओसून झाला.
नवऱ्या.
तो असू दे, ते सात जण होते आणि तू एकटा असला तरी तू काय कमी नाही.
गौरीपूजन झाल्यानंतर लगेच आम्ही निघालो आणि हाच तो परिसर आहे. खूप छान वाटतं. जो पूल आहे महाप्रभूचा पूल, ज्याच्या संदर्भात खूप जास्त मागे न्यूज वगैरे होते की त्याचं डागडुजीचं काम चालू आहे, तर ते आता झालेलं होतं आणि तो सगळा पूल आहे तो वाहतुकीसाठी त्याने अलाव केला होता. तर त्यामुळे खूप जास्त त्रास कमी होतो, कारण की जेटी वगैरेने बघितलं तर बराच वेळ थांबावं लागतं. आणि इकडे मुंबईच्या गणपतीचे विसर्जन, 5 दिवसाचे गणपतीचं विसर्जन आहे. तर आम्ही पोचलो आहे आता घरी आणि 5-10 मिनटामध्ये घरी पोचू. आणि त्यानंतर मग आम्ही दुसऱ्या दिवशी संध्याकाळी गेलो कल्याण ईस्टचे गणपती बघायला. तर इकडे खूप चांगले वेगवेगळ्या ठिकाणी देखावे वगैरे असतात, तर ते याच्यामध्ये तुम्हाला. तर इंटरनेटवरती सर्च करता करता मला एक गणपती बाप्पाला लिहिलेलं पत्र सापडलं आहे, तर ते तुम्हाला वाचून दाखवते. आणि त्याचबरोबर कल्याण ईस्टला जे जे गणपती आम्ही इकडे बघितले त्याचे देखावे वगैरे तुम्हाला याच्यामध्ये दिसेलच. तर प्रत्येक देखाव्यामध्ये मूर्ती वेगळी दिसते आणि नवीन बाप्पा तो पण सगळ्या रूपामध्ये बाप्पा एकदम छान दिसतो. तर तुम्हाला या सगळ्या व्हिडिओमध्ये जे जे देखावे आहेत त्याच्यामध्ये सगळे बाप्पा खूप सुंदर दिसतील.
मंगल मूर्ती. मोरया.
11:30 आणि आम्ही आलो आहे पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरायला. गाडीतला पेट्रोल कधी कधी दुसऱ्या पेट्रोल पंपावरती आलो आहे ना पार्थू?
हा, एक मिनिट, मी सांगतो. एक पेट्रोल पंप चालू नव्हता होता आणि दुसरा पेट्रोल पंप आता चालू आहे.
चालू आहे.
चालू आहे.
हा, मग तिकडे आम्ही पेट्रोल भरायला आलो.
तिकडे आम्ही भरायला आलो.
ओके.
मम्मा, इकडे बघ.
सोन्या, हात नको हलू. हे 24 तास चालणारं पेट्रोल पंप आहे, त्यामुळे आम्हाला मिळालेलं आहे पेट्रोल. आता आम्ही जाऊ गणपती बाप्पा बघायला. आता तर इंटरनेटवरती सर्च करता करता मला जे पत्र मिळालं आहे तर ते तुम्हाला वाचून दाखवते. पत्र आहे, प्रिय बाप्पा, पत्र लिहिण्यास कारण की लहानपणापासून ते मोठे होईपर्यंत प्रत्येक गणपतीला गावी जाण्याचे कारण उमगले ते मोठे झाल्यावर. लहानपणी मराठी शाळेमध्ये चाचणी परीक्षा झाल्यावर नवीन वर्ग सुरू झाल्यानंतरची पहिली सुट्टी म्हणजे गणपतीची. पप्पांची नोकरी गावीच असल्यामुळे नवीन कपड्यांची खरेदी, खाऊ असा काही प्रकार नव्हता. फक्त गावी जाताना किचनमध्ये लागणाऱ्या वस्तू जसं की डाळी, चहा अशा वस्तू न्यायचो. गणपतीला सगळे नातेवाईक गावी यायचे. घर कसं भरून जायचं. पप्पांचं काम सरकारी ऑफिसमध्ये असायचं, त्यामुळे आधी सुट्टी 1-2 दिवस कधी कधी मिळायची आणि परीक्षा झाल्यावर लगेच आम्हाला सुट्टी लागायची. गाव आमचं तसं आमच्या घरापासून जवळच होतं, त्यामुळे कधी कधी चालत पण जायचो. एक डोंगर पार केल्यावर आमचं गाव. किती छान वाटायचं. हिरवंगार वातावरण, पावसाळा आणि सगळीकडे हिरवळ बघताना खूप छान वाटायचं. एका गावावरून दुसऱ्या गावावर चालत जाताना पाय थकलेले असले तरीसुद्धा गावची सीमा दिसल्यावरती सगळा थकवा निघून जायचा आणि हिरवंगार जे निसर्गाच्या सानिध्यात लपलेलं आमचं गाव बघून खूप छान वाटायचं. सगळे चाकरमानी मुंबईतून त्या वेळेला गावी यायचे. गाव कसं भरून जायचं. परीक्षा झाल्यावर लगेच गावी जायची लगबग चालू व्हायची. मग गणपतीला यावर्षी काय नवीन बनवायचं अशी चर्चा मी आणि माझे भावंडामध्ये चालू व्हायची. आम्ही साधारण दुसरी तिसरीला असू, पण आमचा बाप्पा चांगला दिसावा म्हणून आमची धडपड असायची. कधीकधी वेगवेगळे देखावे बनवायची, पण कधीकधी वेळच मिळायचा नाही, त्यामुळे जास्त करून पताकांचा सजावट असायची. त्यावेळी एकदा बंद पडलेल्या रेडिओमधून मोटार काढून थर्माकोलचा गोल बनवून त्यावर चकमकी चिकटवून बनवलेला बाप्पासाठी चक्र अजून आठवतो.
गावी आल्यावर आमचं जे जुनं घर होतं त्या घरातच आमचा बाप्पा आणला जायचा. अजूनही त्या घरातच आणला जातो. आणि आता या दरवर्षीप्रमाणे या दर्शनाला जातो तसंच हल्ली सगळेजण दर्शनाला येतात. पण आता हल्ली ती मजा उरलेली नाही आहे. सगळं रेडीमेड मिळतं आहे. बाप्पाला जे सजावटीसाठी लागणार आहे ते सगळं रेडीमेड मिळतं आहे. त्यावेळी पताका बनवल्या जायच्या, खळ बनवली जायची आणि मग मखर सजवलं जायचं. मखर सजवण्याचं काम रात्रभर चालू राहायचं. पताका एक एक वेगवेगळ्या रंगाच्या अशा पताका चिकटवून मखर बनवायला किती मजा वाटायची. आता सगळंच रेडीमेड मिळते, त्यामुळे ते श्रम तर नाहीच आहेत. पण बाप्पा, तू अजूनही कुठल्याही रूपामध्ये खूपच छान दिसतो हां. लहानपणी जेव्हा गावी जायचो तेव्हा रात्रभर सगळ्यांच्या घरामध्ये जाऊन आरती म्हणायची आमची पद्धत खूप छान होती. सगळेजण एकत्र जमायचो एका घरामध्ये. कोणी टाळ आणायचे, कोणी मृदंग आणायचे, तर कोणी आरतीचं पुस्तक. सगळेजण एकत्र जमून मग प्रत्येकाच्या घरी आरती म्हणायला जायचो. आणि शेवटी ज्याच्या घरी आरती असायची त्याच्या घरी सगळ्या आरत्या म्हणायला जायचो. त्यामुळे का होईना पण सगळ्यांच्या आरत्या आत्ता पण पाठ आहेत बाप्पा. आता नवीन मुलांना आरती कसं शिकवायचं हाच प्रश्न पडतो. आता हल्ली सगळे रेडिओ किंवा टीव्हीवरती आरती लावतात, पण पहिल्यांदा आरती म्हणायची पद्धत होती ती सगळ्या लहान मुलांनी एकत्र जमून मग सगळ्यांच्या घरी जायची. ते खूप छान वाटायचं. मृदंगाच्या नादावरती आरती म्हणताना आतमधून कधी कधी वाटायचं की बाप्पा आपल्याला काहीतरी सांगतोय. बाप्पा म्हणतोय की सगळ्यांनी अभ्यास करा, नीट वागा, असं कधी कधी वाटत होतं. सगळे एकत्र असताना जी मजा होती ती आत्ता राहिलेलीच नाही आहे. बाप्पासाठी का होईना पण गावी येणारे कुटुंब खूप कमी झाले आहेत. बाप्पा कधी कधी असं वाटत असेल बाप्पाला की कधी कधी तुम्ही एकत्र येता ते मला खूप छान वाटतं. पण बाप्पाच्या या सणासाठी एकत्र येणं हेच कारण उरलं आहे आता. सगळेजण कामानिमित्त बाहेरगावी असतात किंवा इतर ठिकाणी स्थलांतरित झालेले असतात, त्यामुळे एकत्र येण्याची ही पद्धत आता खूप खूप दुर्मिळ होत चालली आहे. गाव ओस पडत चालले आहेत. पण काय करणार बाप्पा. आमच्या लहानपणी शाडूच्या मातीचा गणपती असायचा. आता बाप्पा प्लास्टर ऑफ पॅरिसचा बनवतात. पण त्यामुळे काय होतं की गावामध्ये पण प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती आता मिळू लागल्यात. त्या मूर्ती विसर्जित केल्यानंतर नदीचं पाणी खराब होतंच, पण त्याबरोबरच पाण्यामध्ये जे राहणारे जलचर असतात त्यांनाही त्रास होतो. आता पुन्हा काही ठिकाणी शाडूच्या मूर्ती आहेत त्या आणायचा प्रयत्न चालू झाला आहे. तो खरंच चांगला आहे. आणि असे गणेश मंडळे जे आहेत मोठी मोठी गावी किंवा शहराच्या ठिकाणी, ती गणेश मंडळं पण आता शाडूच्या मूर्तीचा वापर करतात. त्यामुळे बाप्पा आता छान वाटतं आहे.
सगळीकडे जे वायू प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण चालू झालं ना, ते थोडं कमी व्हायला पाहिजे. तुझ्या मंडळाच्या माणसांना सांगितलंस की थोडासा आवाज रात्रीच्या वेळी बंद करा तर खूप बरं होईल बाप्पा. कारण या मोठ्या मोठ्या आवाजामध्ये जे गाणी वगैरे लावतात ना, त्याचा वृद्ध लोकांना खूप त्रास होतो. त्याचबरोबर लहान मुलांना पण त्रास होतो. शांततेमध्ये आणि नैसर्गिक पद्धतीने असलेला बाप्पा किती छान वाटतो. आणि सगळीकडे शांतता, चांगल्या प्रकारचे जे आहेत विचार, त्याचप्रमाणे चांगले जे वातावरण असेल तर बाप्पाही खूप समाधानाने जातो. त्याचबरोबर आपल्या ज्या कष्ट आहेत तो घेऊन जातो आणि आपल्याला चांगले जे आहे प्रयत्न करणं आणि कष्ट करण्याची ताकद देऊन जातो. बाप्पा कोणत्याही रूपात असला ना तरी खूपच सुंदर दिसतो. पण बाप्पा, तू प्रत्येक वेळेला सगळ्या माणसांना चांगली बुद्धी देशील का? माझ्यासारख्या लहान मुलींना जे आहे ना ते वातावरण खूप चांगलं हवं आहे. आम्ही शाळेत जातो, मोठे झाल्यावर कॉलेजला जातो, कॉलेजनंतर व्यवसाय किंवा इतर गोष्टीमध्ये नोकरी करायला बाहेर पडतो, तेव्हा प्रोटेक्शन हवं असतं, तेव्हा एक सुरक्षा हवी असते. ती सुरक्षा सगळ्यांच्या मनामध्ये असायला पाहिजे मुलींबद्दलची. त्यामुळे माझं हे पत्र तुझ्यापर्यंत पोहोचलं असेलच. तर हे पत्र मी असं इंटरनेटवरती वाचलं होतं आणि खूप छान वाटलं मला. ते एका लहान मुलीने लिहिलेलं होतं. तर तुम्हाला हे कसं वाटलं आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसं वाटलं तर तुम्ही नक्की कमेंट करू सुद्धा सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. एक आणि आम्ही आता पोहोचलेलो आहोत घरी.
घड्याळात वाजला एक, घेतला आजच्या दिवसासाठी
ब्रेक आणि उद्याच कंटिन्यू करू परत कल्याण वेस्ट गणपती. तोपर्यंत बघू. चला पार्थू, रात्रीचे 1 वाजता पोहोचलेलो आहे घरी. बनाना
बनाना बनाना सब बनाना भेटे.
खूप सारे बघितले गणपती, बऱ्यापैकी 10 ते 15 तरी बघितले असतील.
बनाना.
तर आज कल्याण ईस्टचे बघितले, उद्या कल्याण वेस्टचे बघू. आणि आता अशा प्रकारे पोहोचलोय आम्ही आमच्या डेस्टिनेशनला घरी. आज छान मस्तपैकी खूप सारे गणपती
आम्ही उद्या सकाळी तुला सोडायला उठणार नाही, आम्हाला उठून पण लावतोस.
केला.